स्वस्त धान्य दुकानदाराची मनमानी, लाभार्थींची झोळी रिकामी, दोन महिन्याचे अंगठी घेऊन सुद्धा धान्य दिले नाही. मौजे उमरी, उमरद ता. जी. बीड येथे गेल्या दोन महिन्यापासून अंगठी घेऊन धान्य देत नसल्याने महिला आक्रमक. तहसीलदार यांचे केबिनमध्ये पोहोचले. तहसीलदारच्या केबिनमध्ये लाभार्थी आणि तहसीलदार यांना सर्व हकीकत सांगितली. तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी स्वस्त धान्य दुकानदार यांना धान्य न वाटण्याच्या संदर्भात कडक निदर्शने दिले व नायब तहसीलदार प्रशांत सुपेकर व अवल कारकून मुळीक यांना योग्य ते कार्यवाही करण्याची सूचनाही तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी दिले. मौजे उमरी, उमरद ता. जी. बीड येथील करत नसून केवायसी च्या नावाखाली प्रत्येक महिन्याला थम्स लावून घेऊन रेशन देत नाही. विचारणा केली असता अरेरावीची भाषा वापरून दापदडप करत आहे. आम्हाला लवकरात लवकर धान्य उपलब्ध करून द्यावा अशी मागणी तहसीलदार चंद्रकांत शेळके यांना लाभार्थ्यांनी केली. तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी आश्वासन देऊन त्यांना वेळच धान्य भेटेल असेही आश्वासन चंद्रकांत शेळके यांनी दिले.
तुमचा विषय काय आहे? तुम्ही तहसील कार्यालयात येऊन बसलात मग
आमचा विषय की आम्हाला महिलेला कोपन मिळत नाही. जानेवारी म्हणजे डिसेंबरमध्ये अंगठे घेतले, जानेवारीमध्ये घेतले, आता फेब्रुवारी आला, तीन महिने झालं आम्हाला कोपन नाही आहे. आम्ही कोपन मागे गेलो तर फक्त आम्हाला म्हणतात की शासनाकडे कोटा उपलब्ध नाही, उपलब्ध नाही म्हणून आम्ही तहसील कार्यालयात विचारायला आलो की आम्हाला कोटा का काय म्हणून उपलब्ध नाही. एवढीच मा हो, दिले ना.
तुम्ही तुम्ही अंगठे दिले का? किती महिन्याचे अंगठे दिले?
दोन महिन्याचे, जानेवारी आणि डिसेंबर.
दोन महिन्याचे अंग दोन महिन्याचे दिले. माल भेटला का?
नाही भेटला. मग माल नाही भेटला म्हणूनच आलोच ना आम्ही.
सरासरी किती महिने झाले?
तिसरा महिना आहे.
तिसरा महिना.
हा,
तीन महिन्यापासून धान्यच नाही का?
धान्यच नाही.
मात्र अंगठे घेतात.
हा, अंगठे घ्या.
गाव कोणता आहे?
उमराज फलसा.
दुकान नंबर
एक ना, दुकान नंबर एकच. हा, एकच आहे.
किती दुकान आहेत तुमच्या गावात? एकच दुकान आहे सगळ्या गावाला?
हो, सगळ्या गावाला एकच आहे.
आणि किती लोकसंख्या आहे गावाची?
अकराशे कितीतरी ना, अकराशे.
म्हणजे जे सगळे दुक गावकऱ्यांना धान्य भेटलं नाही का?
कोणालाच नाही भेटले. इथून आम्ही पस्तीस महिला आलेलो आहे.
हां,
दोनदा दोनदा नुसत्या चिठ्ठ्या काढून घेतल्या. आता म्हणजे चिठ्ठ्या काढा म्हणून आम्ही काढल्या नाही,
ह्या महिन्यात
ह्या महिन्याची चिठ्ठी द्या म्हणतो होतं.
हा घ्या म्हणते चिठ्ठ्या काढून. आणि ज्याला राशन नाही त्याला पैशाची भेटतात का ते सुद्धा नाही. तर एक राशन
शेतकरी लाभार्थी यांना शेतकरी लाभार्थी यांना बी पैसे नाही का?
कुणालाच नाही, कुणालाच नाही गावात.
पैसे बी नाही आणि धान्य बी नाही.
धान्य बी नाही.
आणि एका राशन माग पाच किलो महिन्याला कमी आहे माल.
नाही, आता हे तीन महिने झाले तर असं नाही, प्रत्येक महिन्याला यायला पाहिजे ना. ते एक महिन्याला येत आणि एक महिन्याला येत नाही असं होते बघा.
आणि तर मग तुम्ही अंगठे का देतात हा विषय.
नेमकं काय अगोदर कोकण आणायच्या अगोदरच अंगठे घेते.
कारण ते म्हणले आम्ही
अगोदर
शासनाकडे कोटा उपलब्ध नसल्यामुळे आमचे अंगठे घेतले जाणार. आम्हाला वाटलं एखाद्या वेळेस नसेल शासनाकडे कोटा उपलब्ध, त्याच्यामुळे आम्ही अंगठे दिले. हा,
प्रत्येक महिन्याला यायला पाहिजे ना, प्रत्येक महिन्याला नाही येत.
आणि कुटुंबात जर चार व्यक्ती असली, माझी मुलगी सतरा वर्षाची तरी तिचं नाव नाही आहे. आमच्या दोनच माणसाचं कोपन भेटतंय आम्हाला. आम्ही आधार कार्ड चार चार वेळेस झालं दिले तर ते म्हणतात आम्ही तहसीलला जाऊन ऑनलाईन करतात, मिशन मशीनमध्ये प्रॉब्लेम आहे. मग आम्ही स- सर्वसामान्य लोक तहसील पस्तर येऊ शकत नाहीत ना सारखं, कारण त्यांचंच काम आहे आमच्या लेकरांचे कोपन कार्डामध्ये नाव नोंदवून करून घेणे.
आठ एक
वो थे सही ऐसे थे, हमारी भी उधर ऐसे करता. अब बुढ़िया का तो नाम कट गया बोलते, बुढ़िया का नंबर
नाही नाही एका दिवस वाटप आहे म्हणून.
इकडं बघा ना, कोपन नाही ते, एका दिवस वाटप करते तर आणि दुसऱ्या दिवशी तर उडालं म्हणते.
हा, आणि त्याला नियम तारीख काहीच नाही आहे.
हा.
तारीख नाही, नियम नाही, काही नाही. आम्ही रोज शेतात जाणारी माणसं परत एक दिवशी त्यांच्या घरी कौरव चक्रा मारायचे. एक तर आम्हाला नियमाने तारीख पाहिजे, इकडं चिठ्ठी आणि इकडं कोपन पाहिजे. आम्ही दो- एक एक एकदा दोनदा दोनदा तीनदा तीनदा कौरव त्यांच्या दाराला जावं की आमची चिठ्ठी घ्या, आम्हाला कोपन द्या. हा,
म्हणजे तुम्हाला ह्या दोन महिन्यात माल भेटला नाही, पुढच्या तिच्या अगोदर भेटतो होतो होतो का?
भेटत होतं पण महिन्याआड भेटते.
एक महिना भेटायचा एक हा
एका महिन्याआड. म्हणजे चिठ्ठ्या चिठ्ठ्या किती काढतात होता तुम्ही?
वीस तारखेला चिठ्ठ्या काढायला होत्या.
म्हणजे चिठ्ठ्या किती काढतात होता तुम्ही? दोन काढतात होता आणि एकच महिन्याचं धान्य भेटत होतं, असं आहे का म्हणणं तुमचं?
हा हा तसं बरोबर आहे. हा, बरोबर आहे. तुम्ही म्हणता तसंच आहे. हे दोन महिन्याच्या चिठ्ठ्या काढायच्या, एका महिन्याचं धान्य भेटायचं.
आता तर सकाळी म्हणले
चिठ्ठ्या आणल्या दाखवायला.
हमारे भी ऐसे थे, दीदी के भी लोग जाके कोकना नहीं देते कोकना.
आणि एकच दिवस म्हणजे तीन ते चारच तास वाटप असतं, पुन्हा नंतर वाटप होत नाही.
कोकण नाही देते
दुसऱ्या दिवशी देतच नाही ते, लगेच म्हणतात संपलं.
विडा विडा खाली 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 विडा विडा खाली.
हाँ,
हो आजी खाली.
हमारा जैसे अंडा खानून बशिंदन का कोपनीच नहीं देता, दो दो चार चार महीने झिडका देता, जा तिकडे जा तिकडे, आणि आलंच नाही, आलंच नाही. ती शंभर रुपये, ती शंभर रुपये.